नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. अजूनपर्यंत तुम्ही Grow academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बरेच विद्यार्थी, एक सिच्युएशन सांगतो, प्रायव्हेट स्कूलमध्ये आपण सध्या जॉब करतोय कुठल्या तरी छोट्या मोठ्या. काल एकाचा फोन आला होता मित्रांनो, म्हणजे मला शेअर करावं का वाटतंय, तुम्ही पेटून उठून अभ्यास करावं यासाठी वाटतं बरं का. एकाचा फोन आला होता, त्यांच्या प्रिन्सिपलनं शिक्षकाला सांगितलं की टॉयलेट साफ आहे का, तुमचं लक्ष कुठं आहे, तुम्ही खरंच शाळेत येऊन काम करताय का, असं झापलं मित्रांनो. वय वर्ष 40, वय वर्ष 40. आता नाव सांगणार नाही, नावासकट सगळंच माहित आहे, शाळेच्या नावासहित सकट सगळंच माहित आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, एवढं वाईट वाटलं होतं ना त्या व्यक्तीला, म्हणजे साहजिकच आहे मित्रांनो, वाटलंच पाहिजे आणि वाटाल असं त्या व्यक्तीने, त्या संस्था चालकाने त्यांना बोललेलं आहे. म्हणजे मित्रांनो, हे असं का घडतंय? त्या शाळेला जबाबदार कोण आहे? शाळेसाठी काम करण्यासाठी आपण जे काही जीवात पाड मेहनत करतो आपलं रोजीरोटी भागवण्यासाठी, त्या ठिकाणी सुद्धा अशी आपल्याला वागणूक का मिळते? त्याचं कारणीभूत कोण आहे हे शोधायचा नक्कीच प्रयत्न करा. स्वतःला स्ट्रॉंग बनवा, स्वतःमध्ये प्रगती होण्यासाठी प्रत्येक गोष्टीला महत्व देत चला मित्रांनो. म्हणजे अशी सिच्युएशन आल्यानंतर माझी पण तळपायाची आग मस्तकाला जात असते, पण आपलेच लोक आपल्यासाठी कारणीभूत ठरलेले आहेत. मराठी शाळेचा टक्का कमी होत चाललेला आहे. याचं कारण म्हणजे मराठी शाळेमध्ये शिकवणारे टीचर हे हलगर्जीपणामुळे विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवलेले नाहीत व्यवस्थितपणे. पगार घेणे, दिवस काढणे आणि विद्यार्थ्यांना त्याप्रमाणे न देणे, म्हणून आजची सिच्युएशन मराठी शाळेचा टक्का कमी झालाय आणि त्याचा परिणाम आपल्या डीएड बीएड धारकावर झालाय मित्रांनो. लक्ष याच्यावर बोलत नाही रे कोणी, याच्यावर कसं काय बोलणार, याच्यामध्ये भेटतच नाही ना काही, बरोबर. मराठी शाळेमध्ये टक्का कमी होण्याचं कारण म्हणजे आपलेच लोक, आपले सिनियर लोक काम न केल्यामुळे आपल्याला ती परिस्थिती भोगावी लागते. राहिला विषय मराठी शाळेमध्ये मित्रांनो, प्रत्येक वस्तू जर विचारात घेतली, थोडी जुनाट नक्कीच असते, पण तिच्यामध्ये नक्कीच दर्जा असतो. नवनवीन वस्तू येतात, समाजाची परिस्थिती बदलत गेलेली आहे आणि लोकांना इंग्लिश स्कूलमध्ये आपल्या मुलाला घालण्याचे एक नवीन फॅड निर्माण झालेलं आहे. पण ऍक्च्युअल मध्ये मला एक सांगा, आता 20-25 वर्ष झाली, साधारण 25-30 वर्ष होत आलेले आहेत. या 25-30 वर्षामध्ये किती IAS किंवा IPS झाले तरी?
कशामध्ये IPS झालेले आहेत, जे की या इंग्लिश स्कूलमध्ये शिकलेले असतील. तुमच्या भागामध्ये असतील तर नक्कीच मला कळवा. ही परिस्थिती सांगण्याचा एकच हेतू मित्रांनो, अभ्यास का करत नाही तुम्ही? का गव्हर्नमेंट जॉबमध्ये तुम्ही स्वतःला झोकवून घेत नाही? का तुम्ही वेळ काढत नाही? का तुमच्याकडे वेळ मिळत नाही का? याचं कारण मला नक्कीच तुम्ही मला कमेंटमध्ये द्यायचं आहे. ठीक आहे, कारण याचं कारण माझ्याकडे पण आहे. पहिला मुद्दा म्हणजे तुम्ही 10 ते 6 शाळा करता, बरोबर? ज्या पगारी जास्तीत जास्त 15K किंवा 9K, 8K, 6K, 5K, आता 3K वर सुद्धा येतील काही दिवसात. के कळालं का? म्हणजे हजारामध्ये बरं का. मग आपण 10 ते 6 शाळेमध्ये घातलं, राहिला काय वेळ? महिला जर असेल, सकाळचे 6 वाजल्या उठल्यानंतर 10 4 तासामध्ये स्वयंपाकामध्ये गेले, मुलं बाळ आली, सर्व चालू. त्यानंतर दुसरा मुद्दा, 6 वाजता आल्यानंतर संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये संध्याकाळचे 10 वाजले, झोपायचा टाइम झाला, आपला दिवस पूर्ण झालेला आहे. सोडून द्या जॉब. जर तुम्हाला गव्हर्नमेंट टीचर व्हायचं असेल ना, जागेवर जॉब सोडून द्या आणि लागा तयारीला. केला असेल ना तुम्ही CTT टीईटीचा चालता बोलता अभ्यास, टेट एक्झामला एवढं हलक्यात घेऊ नका मित्रांनो. कृपया करून तुमच्यामधली गुणवत्ता या महाराष्ट्र शासनाला दाखवून द्या. आणि विद्यार्थी मित्रांनो, चांगल्या शाळेवर आपल्या आजूबाजूच्या शहरामध्ये शिक्षक म्हणून नावारूपाला या, एवढंच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितोय. आता याच्यामध्ये बरेच कमेंट आहेत, तुले शान आहे का, असं आहे का, अमकं आहे. अरे नक्कीच मला 2-4 शब्दांनी डावलं तरी काही हरकत नाही, पण सत्य परिस्थिती मांडण्याचा मी एक इथे प्रामाणिक प्रयत्न करत असतो. आणि माझं युट्यूब चॅनल असं नाही मित्रांनो, फक्त आणि फक्त अपडेट देणे व क्लास चालवणे हा माझा प्रमुख हेतू नसून विद्यार्थ्यांमध्ये एक विशिष्ट जागृती निर्माण करणे, विद्यार्थ्यांमध्ये एक विशिष्ट चैतन्य निर्माण करून एक्झामला डिप्रेशन मध्ये न जाता योग्य मार्गदर्शन आणि सल्ला देऊन विद्यार्थ्यांपर्यंत योग्य माहिती पुरवून, विद्यार्थ्यांना योग्य सिलेबस पुरवून 2022 मध्ये काम केलं. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण करून दिलेले आहेत, जे की फक्त महाराष्ट्रामध्ये 2.5 लाखच लोक आहेत आपले. त्या लोकांनी आता इतर तर कोणी करणार नाही शिक्षक भरतीचं सबस्क्रायबर चॅनल. ठीक आहे, अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला दिवसभरामध्ये 4 तास वेळ काढून रेग्युलर अभ्यास करायचा आहे, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. टेट 3 साठी आपण बॅच चालू केलेली आहे. साधारण या बॅचचा 6 महिने ड्युरेशन ठेवलेला आहे. मुद्दामूनच या 6 महिन्यामध्ये तुमचा संपूर्ण सिलेबस व बेसिक ऍडव्हान्स एक्झाम ओरिएंटेड शिकवलं जाणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, मोटिवेट झाला असाल तर कमेंट करून नक्की सांगा आणि येणारे प्रत्येक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you very much. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.